श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो, येत्या पाच दिवसात या राशी होतील धनवान, मिळेल छप्परफाड पैसे. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार ग्रहांच्या प्रत्येक हालचालीला विशेष महत्त्व आहे. ग्रह आणि नक्षत्रांच्या चालीमुळे राशीचक्रातील बारा बारा राशींवर याचा परिणाम होतो. ग्रहांच्या चालीचा काही राशींना फायदा दिसून येतो तर काही राशींना तोटा दिसून येतो. ग्रहांच्या या चालीमुळे एकतीस जुलैपर्यंतचा वेळ काही राशींसाठी शुभ राहणार आहे तर काही राशींना काळजी घेण्याची आवश्यकता आहे. कोणत्या चार राशींना शुभ फळे मिळतील आज आपण जाणून घेऊया. वृषभ राशी. पुढील एकतीस जुलैपर्यंतचा काळ वृषभ राशीच्या लोकांसाठी फायद्याचा ठरू शकतो. या दिवसांमध्ये या लोकांमध्ये भरपूर आत्मविश्वास दिसून येईल. आत्मविश्वासाच्या जोरावर ते यश प्राप्त करू शकतील. तसेच व्यवसायात सुधारणा दिसून येईल. या लोकांना जीवन सुख समृद्धी लाभेल. यांच्या शैक्षणिक कार्यात सुधारणा दिसून येईल. मुलांकडून या लोकांना चांगली बातमी मिळू शकते. वृषभ राशीच्या लोकांसाठी हा काळ लाभदायक राहील. मिथुन राशी. मिथुन राशीच्या लोकांसाठी पुढील पाच दिवस अत्यंत लाभदायक राहणार आहे. या काळात ते प्रत्येक कामात भरपूर यश मिळवतील. या लोकांच्या शैक्षणिक कार्यात सुधारणा दिसून येईल. या लोकांनी व्यवसायाच्या ठिकाणी लक्ष द्यावे. या पाच दिवसात या राशींच्या आईचे आरोग्य उत्तम राहील. कुटुंबात सुख शांती लाभेल. या लोकांना धनलाभ होण्याची शक्यता आहे, त्यामुळे त्यांची परिस्थिती सुधारू शकते. कन्या राशी. या काळात या लोकांच्या आवाजात मधुरता दिसून येईल. हे लोक स्वभावाने प्रेमळ असतात. याच स्वभावाचा त्यांना फायदा होऊ शकतो. या लोकांच्या आत्मविश्वासात वृद्धी होईल. आईचे आरोग्य सुदृढ राहील. यांच्या आयुष्यात सुख संपत्ती नांदेल. नोकरीच्या ठिकाणी प्रगतीचे मार्ग उघडणार. वैवाहिक जीवनात सुख समृद्धी दिसून येईल. धनुराशी. एकतीस जुलैपर्यंतचा काळ धनुराशीच्या लोकांसाठी उत्तम राहील. या लोकांना नोकरीच्या ठिकाणी अधिकाऱ्यांचे सहकार्य लाभेल. तसेच या लोकांना शैक्षणिक कार्यात चांगले परिणाम दिसून येईल. घर कुटुंबात धार्मिक कार्य घडून येतील. वैवाहिक जीवनात सुख समृद्धी नांदेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लगेच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.